अशी चावी आणि मी दार लावलं ना ती मागे जाते आणि मी सगळ्या घरभर फिरते. दाखवू का? एकच मिनिट हा. थांब सर. हा, हे बघा चावी कसा लावतोय. छान आयडिया आहे ना? बघा मावशांनो, तुम्हाला माहिती होती का ही आयडिया? माझ्या बालाची आयडिया. छान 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 छान. आज आहे एकादस आणि किचन ओट्यावर पडला असा पसारा, भांडे आहेत थोडेसे आणि टायमिंग झालाय 6 जायला लागलेत.
घरातली साफसफाई करायला घेतलेली आहे. भांडे वगैरे राहिले होते माझे भरपूर असे, ते आता मी घासते. तर आहो गावाकडून निघाले, तर आहो आल्यानंतर आज एकादशीच आहे, पण आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. तर आहोच्या मित्रांनी हॉटेल ओपन केलेलं आहे, तर त्या हॉटेलामध्ये आम्ही गेलेलं नाही या असं त्यांचा आग्रह होता. तर ते हॉटेल बघण्यासाठी आज जाणार आहे आणि आपल्याला सेलिब्रेशन पण करायचं आहे ना. तर त्या हॉटेलमध्ये कसं सेलिब्रेशन करता येतं आहे आणि काहीच बघितलेलं नाही मी. तर आज जाणार आहे आम्ही हॉटेल बघण्यासाठी, तर तुम्हालाही मी सोबत घेऊन जाईन हॉटेल बघायला. आणि मला एका कमेंटवर बोलायचं होतं, तर मला कमेंट 3-4 वेळा आलेली आहे, तुमचे 1 लाख सबस्क्रायबर झाले पण तुमच्या ब्लॉगला व्ह्यू जास्त येत नाहीत. तर ब्लॉग तर मी कंटिन्यू टाकतच नाही, छोटं बाळ असल्यामुळं मला होत नाही. आणि त्याच्यातून मी
काय पिलू
शॉर्ट व्हिडिओ मी भरपूर अपलोड केले होते, तर शॉर्टसाठी मला सबस्क्रायबर तेवढे भेटलेले आहेत.
काय बघतोय तिथं? बिस्किट आहे का बघतोय?
तर ज्या लोकांना शॉर्ट आवडतात ते शॉर्ट बघतात आणि ज्या लोकांना ब्लॉग आवडतात ते ब्लॉग बघतात.
काय बिशी पाहिजे का तुला? नाही, मग काय पाहिजे?
आणि महिन्याचं जर व्ह्यूचा विचार केला तर माझं चॅनल सबस्क्रायबरच्या 10 पट जास्त चालते म्हणलं तरी चालेल.
काय पाहिजे? ते कोण पाडले तेवढे भांडे खाली? ते भांडे कोण पाडले? ही इकडे इकडे ही पळी हे कोण टाकले?
आणि पेमेंट हे तुमच्या 28 दिवसाच्या, 48 तासाच्या, 1 तासाच्या व्ह्यूवर भरत असतं.
कोण टाकले? वरले भांडे कोण काढले? तू का दादा?
आणि मला वाटते की माझं चॅनल म्हणजे सबस्क्रायबरच्या मानाने छान व्ह्यू येतात. मोठे ब्लॉग पाहत नाहीत आणि मोठ्या ब्लॉगवर मला कंटिन्यू काम करायला जमत पण नाही, कारण मी माझं दुसरंही काम करते ऑनलाईन. त्याच्यामध्ये 2 मुलं सांभाळते, त्याची शाळा बघते, ट्युशन सोडणं आणणं, घरातले कामं, घरात काही कमी जास्त आहे नाही, हे सगळं. तरी मी प्रयत्न करते की आपण डेली ब्लॉग अपलोड करायला पाहिजे.
आता त्या
तर होईल तेवढा मी प्रयत्न करते. माझं बाळ आता हळूहळू मोठं होत चाललं आहे. तर डेली ब्लॉग दोन्ही चॅनलवर. तर माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव पण मी आता चेंज करून सोलापूरची सून टाकलेलं आहे. तर 2019मध्ये माझ्या चॅनलचं नाव सोलापूरची सून होतं. जे लोक मला त्यावेळी सबस्क्राईब केलेले होते, जास्त नव्हते, 500च्या आतच सबस्क्रायबर होते, त्या लोकांना माहिती आहे की माझ्या चॅनलचं नाव सोलापूरची सून होतं.
तर आता या हां सर.
बरेच दिवस मी सोलापूरची सून या नावानं चॅनल चालवलं पण होतं.
मकाची कणसं शिजायला घालते मी.
परत परत मला ते थोडंसं असं कमेंट हे वाटलं ना, सोलापूरची सून म्हणजे तू काय अख्ख्या जिल्ह्याची सून आहे का, असं तसं. पण मला छान वाटलं म्हणून परत मी आता सोलापूरची सून नाव केलेलं आहे त्या चॅनलचं. तर त्याही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आणि आपल्या मेन चॅनल आहे Bhakti Babar Vlogs, त्याच्या होम पेजवर मी त्याला पिन पण करून ठेवलेला आहे.
आहोला पण आवडते.
DP बघून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
दोन ठेवते भाजण्यासाठी.
आता हे मला काकूनी दिलं होतं, बाजूच्या काकूनी मकाची कणसं. तर ते मकाची कणसं या ठिकाणी मी शिजायला ठेवते, कारण आहोला खूप मकाचे कणसं आवडतात. तर भरपूर असं मीठ टाकून ठेवते आणि दोन बाजूला काढून ठेवले, म्हणजे आज एकादस आहे, तिघाला संपणार नाही यासाठी.
खडी मीठ.
आणि पटापट आवरूया, म्हणजे नाश्ता करतील ते आल्यानंतर मकाचे कणसं, दुसरं काहीतरी खाणार हलकं फुलकं आणि मग आम्ही बाहेर जाणार. माझी तर एकादस आहे, नाही मी घरी जेवणार, नाही मी हॉटेलमध्ये जेवणार.
कोण खाणार आहे? आहोला आवडते, आहो ये पण.
तर या ठिकाणी मी आता खडे मीठ आहे, तर ते खडे मीठ टाकते मकाचे कणसं शिजवण्यासाठी, शेंगा शिजवण्यासाठीच मी खडे मीठ ठेवलेलं आहे.
काय बाळा? हा पिलू.
आणि सम्राटची मधी मधी लुडबुड चालूच असते.
पकावा आहे का? नाही तर ठीक आहे.
पोळल बरं का, नाटकं करायला जाऊन.
दस.
काढा बघू कसं काढताय तुम्ही.
अरे, डिस्टर्ब झालं. इसका वजह बहुत है, ये गिरेगा भी. करता रे तू.
काढा, तुमच्यासाठी शिजवलेत.
छान आहे, छान आहे, छान.
छान आहे.
तेवढंच काम एक पहिल्यांदा चांगलं केलं.
माझी तर काय एकादस आहे. हां खरं का? आता मी अचानक आमचा प्लॅन ठरलाय की थोडंसं बाजारात जायचं, संक्रांतीची शॉपिंग सापडलेत आज, तर चला मग शॉपिंगला. मी साडी घातले, ह्या साडीचं ब्लाऊज मी शिवायला टाकलंय, आणखीन रेडी झालं नाही, त्यामुळे मी हे रेडीमेडवालं ब्लाऊज घातले. माझे पिल्लू पण तयार आहे, छोट्याला राहिले करायचं, तर तयार करते. चला बघा, तुला देऊ कणीस? खा की.
छान आहे, एक नंबर.
शिजले का हो? कसं आहे ते, देशी आहेत का कसले आहेत? पिवळा तर कलर होता, नाही नाही पांढरा होता, पण शिजवल्यावर पिवळसर दिसते.
आता दिवशी काही येतच नाही, सगळं हायब्रिडच असतं.
होय ना, हायब्रिड. माणसं सुद्धा देशी नाहीत मग. मग काय विदेशी आहेत का?
पाहुणे.
पाहुणे आहेत ना तुमच्या घरी?
दूध ठेवते तापायला, तर दूध तापायला ठेवते, चांगलं दूध तापवते, कारण आम्ही वापस कधी येईन याचा काही भरोसा नाही आणि डायरेक्ट हे कॅन्ड आपलं फ्रीजमध्ये बसणार पण नाही. त्यामुळे म्हणले आहो की मी 10-15 मिनिट थांबतो, दूध छान तापवून घे आणि परत आपण मग निघूया.
हां अहो दूध एकच बघून बसलं,
हं? दुसरं काय मस्त म्हणजे चाराच आहे ना त्या ओला वाळा खायला त्याच्यावर.
त्यामुळं का
हम्म. आणि मी स्वतः उभा राहिलो. येऊ येऊ जा.
मला ट्राय
किती हजार?
2-3 हजार
कसलं?
आणलंय का तुम्ही दुकानात?
हो बाहेर
आ
बघतो बाहेर. अहो
शूट होत एडिट करताना परत किती जड जात मला 15-20 मिनिट. बंद करा म्हणते वरलं वर आहे वर तिकडं तिकडं
इथं आहे.
पडल मोबाईल. कधी नाही ते आम्ही बाहेर निघालोय आणि लाईट गुल,
आई, आम्ही आता गुल.
लाईटच गेली, लाईट गेली, कसं करायचं आता?
तर आलेला आहे हॉटेलमध्ये, तर इथं सेलिब्रेशनचा प्लॅन आमचा चाललेला आहे. तर तेच मेनू कार्ड बघितलं, हॉटेल कसं, किती लोकं बसतील, आपण किती लोकांना बोलवायचं.
हाय सानू.
हे आहे आमची गोड सानू आणि सानूची मम्मी. तर हॉटेल छान आहे, मला खूप आवडलं, समर्थला पण छान. आणि ही आहेत दोन्ही समर्थ, आहो आणि सम्राट. आहो पण तुम्हाला हाय करतात. त्यानंतर पोरांनी पनीर टिक्का, कोबी मंचुरियन, ज्यूस पण पिला.
पुरीला सांगत नाही, ऍक्टिंग करायला सांगत नाही, ती बघा तिची ऍक्टिंग.
माझी एकादस असल्यामुळं दोन दोन प्लेटा आहोंच्या समोर होत्या.
खाव सम्राट काय खातोय?
सम्राटनेही भरपूर असं मंचुरियन खाल्लं, त्याचे पप्पा त्याला फसवत होते.
आ काय खाते ग पिल्लू, काय खाते?
कोबी म्हणतो.
तर छान अशी टेस्ट आहे, आवडलं सगळ्यांना.
बघा आहो आणि हे पनीर टिक्का आहे.
मी खाल्लाय पण आणि जेनीला.
तशी तर मला शॉपिंग भरपूर करायची होती, पण मला झालं होतं खूप उशीर, 9:30 10, आणि एक महत्त्वाचं काम पण होतं, त्यामुळं फक्त माझ्या ब्लाऊजची लेस घेतली साडीची आणि मी निघाले घरी.